लक्ष्मीपूजन, दीपावली व भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. अंधारावर मात करणारा हा प्रकाशाच्या सणाला लक्ष्मीपूजन, दीपावली व भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. अंधारावर मात करणारा हा प्रकाशाचा सण आपल्या जीवनात नवी ऊर्जा, नवसंजीवनी आणि अखंड आनंद घेऊन येवो. प्रत्येक घरात सुख, समृद्धी आणि समाधान नांदो. माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहो. स्नेह, ऐक्य आणि प्रेमाचा दीप उजळू दे प्रत्येकाच्या मनात आणि या पवित्र पर्वानिमित्त सर्वांच्या आयुष्यात यश, आरोग्य आणि आनंद फुलो, हीच मनपूर्वक शुभेच्छा. स्नेहपूर्वक शुभेच्छुक माननीय श्री चंद्रकांत भाऊ नगराळे, अध्यक्ष, सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन, माजी सभापती तथा नगरसेवक, नवापूर नगर परिषद, स्वीकृत सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती नवापूर, जिल्हाध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गट.